हो, समजलं, तुम्ही व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलेलं आहे. तर चला, तुमच्या तोंडाचं पाणी थांबवण्यासाठीच हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा मस्त असा झणझणीत वडापाव घरीच तयार करू शकता. तर चला, यासोबत लागणारी सिक्रेट चटणीसुद्धा मी सांगणार आहे कशा प्रकारे बनवल्या जाते. तर वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या आवश्यकतेनुसार आपल्याला घालून घ्यायच्या आहे. त्याचमध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घालून घेतलं. भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आणि अशाच पद्धतीची तुम्हाला सुद्धा चटणी बनवायची आहे. अशा प्रकारे चटणी बनवल्यामुळे आपण वडापावचं जे स्टफिंग तयार करतो ना ते अतिशय चविष्ट तयार होतं. तर स्टफिंगसाठीची चटणी तयार झाली, लगेचच इकडे कुकरमध्ये मीडियम साईजचे पाच बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. तर पहा, एक ग्लास पाणी घालून ना तीन ते चार शिट्ट्या सरळ करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण इकडे वरतून आपल्याला वडापाव तयार करण्यासाठीचं कोटिंग तयार करायचं आहे. त्यासाठी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पहा, घरगुती बनवलेलं बेसन पीठ आहे. तुम्ही इथे विकतचं बेसन पीठसुद्धा वापरू शकता. त्याचमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून थोडंसं मिक्स करायचं आणि पाणी घालून आपल्याला हे पातळसर पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे तुम्हाला अजिबात खायचा सोडा काहीच वापरायचं नाही. तसंच विशेष करून वडापाव बनवत असताना वडापावचं जे वरचं पीठ आपण कोटिंग तयार करण्यासाठी करतो ना, त्या पिठामध्ये अजिबात हळदीचा वापर करायचा नाही. तर पहा, इथे विकतच्या डाळीचं घरगुती पीठ असल्यामुळे ना कलर एकदम सुरेख आलेला आहे. तर पहा, बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वडापावमध्ये बरेच जण हळद टाकतात आणि मग हळदीमुळे वडापाव जे आहेत ना ते लाल होतात. त्यामुळे ना वडापावचं पीठ भिजवत असताना त्यामध्ये हळद शिवाय खायचा सोडा ह्या दोन्ही गोष्टींना विरुद्ध आहेत, त्यामुळे त्या अजिबात यामध्ये वापरायच्या नाही. त्या वापरल्यामुळे तुमचे वडापाव वरून दिसायलाही एकदम खराब दिसतात, तसेच ते एकदम असे काळपट किंवा लालसर होतात. त्यामुळे ना एकदम परफेक्ट वडापाव वरतून दिसण्यासाठी हळद न घालताच अशा स्वरूपाचंही पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये आता एक थेंबही पाणी घालायची गरज नाही. त्यानंतर आपण इकडे जे बटाटे उकडवून घेतले होते ना ते आपण इथे बारीक करून घेतलेले आहे आणि थोड्या वेळासाठी थंड व्हायला ठेवले होते, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. आता आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडीशी मोहरी घालून घेतली, पाव चमचा इतकी मोहरी असेल तर ती तडतडली ना का लगेच आपल्याला यामध्ये घालायचा आहे तयार करून घेतलेला ठेचा.
तर हा ठेचा आपण जेव्हा बटाट्यामध्ये मिक्स करतो ना, याची एकदम सुंदर असं स्टफिंग तयार होतं. तर आहे ना बऱ्याच वेळेला तुम्हाला बाहेर जेव्हा वडापाव एकदम चटपटीत लागतो आणि कितीही खाल्ला ना पोट भरत नाही, त्याचं सिक्रेट ही चटणी असते हे तुम्हाला माहीतच नसेल. पण खरंच अशा पद्धतीने जर चटणी बनवली ना तर तुम्हीसुद्धा कधीही ठेल्यावरती वडापाव खायला जाणार नाही. अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये हा घरीच बनवाल आणि खाल. तर पहा चटणी थोडीशी मिक्स करून घेतली, पाव चमचा त्यामध्ये हळद घातली आणि आपण कुस्करून घेतलेला बटाटा यामध्ये घातलेला आहे. आता तुम्हाला सांगते या मिश्रणापासून ना अगदी बारा ते तेरा पंधरा असे वडापावच तयार होतात. पण तुम्ही किती साईजमध्ये वडापाव बनवताना जर आणखीन छोट्या साईजमध्ये जर बनवले ना तर वीस वडापावसुद्धा तुम्ही यापासून बनवू शकता. पण खूपच छोटे छोटे नाही, मीडियम साईजचे बारा तेरा वडापाव एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात. तर पहा आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जरा जरी वल वलसरपणा असेल ना तर तो मॉइश्चर जे आहे ना ते थोडंसं ड्राय व्हायला लागतं आणि मग हे जेवढं ड्राय असेल ना तेवढं वडापाव बनवायला सोपं जातं. तर पहा थोड्या वेळासाठी ना आपण छान अशी ही भाजी परतवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी ती ड्रायसुद्धा झालेली आहे. तर त्यानंतर आहे ना यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. तर पहा कोथिंबीर भरपूर प्रमाणात घातली ना तरीसुद्धा ती छानच लागते. त्यामुळे इथे आपण भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आणखीन अर्धा मिनिटासाठी ह्या कोथिंबीरीसोबत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मिश्रण आपलं असं ड्राय झालेलं आहे. आता पहा वडापाव बनवताना ना मिश्रण व्यवस्थित ड्राय झालेलं असेल ना तरच ते वडापाव बनवता येतात. त्यानंतर एका डिशमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थंड झाल्यानंतर ना मीडियम साईजचे असे गोळे तयार करून घ्यायचे आणि हव्या त्या आकाराचा वडापाव तुम्ही बनवू शकता. गोल चपटे वडापाव मी इथे बनवत आहे, त्यामुळे अशा पद्धतीने चपटे वडापावसाठीच ह्या टिक्क्या तयार करून घेतलेली आहे. तर पहा इथे गोळे जे आहेत ना काही चपटे करून घेतले आणि काही तसेच ठेवले, जे बनवताना मी चपटे करून घेणार आहे. तर इथे सुरुवातीला आपल्याला ना तेल गरम झालंय का हे चेक करायचं आहे आणि जी सिक्रेट चटणी लागणार आहे ना आपल्याला त्यासाठीची शेव तयार करून घ्यायची. तर पहा तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, इथे मी चमच्यानेच ही शेव टाकून घेत आहे. या पद्धतीने तुम्ही ही शेव किंवा भुजिया टाकून घ्यायची आहे आणि ह्या भुजियाची चटणी ना वडापावसोबत एकच नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की ही चटणी तयार करून पहा. तर पहा ह्या भुजिया ते आहेत ना तर व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहे आणि ह्या भुजियाचाच कलर तुमच्या लक्षात येत असेल, अजिबात लाल होत नाही. तर अशा पद्धतीने आपले वडापावसुद्धा तयार होतात. त्यामुळे ना वडापावचं मिश्रण तयार करत असताना ना त्यामध्ये कधीही हळद घालायची नाही. तर पहा तयार वडापाव आपल्याला हातामध्ये घेतलेला आहे आणि आता या पिठामध्ये ना डीप करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित पीठ लागलं की खालच्या साईडने आपल्याला बोटावरती वडापाव उचलवून घ्यायचा आहे. कसा उचलवून घेतलेला आहे तुम्ही पाहू शकता आणि असा सोडून घ्यायचा आहे. वडापाव गोल गरगरीत तयार होतात आणि तसेच दोन्ही साईडने एकसारखं कोटिंगसुद्धा होतं. तर पहा मस्त असे वडापाव तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला आता ते तळून घ्यायचे आहे. आता कुरकुरीत होईपर्यंत वडापाव तळायचे, कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर ते पिठाला लागू शकतात. तर पिठाची कन्सिस्टन्सी कशी ठेवली ना त्यावरती तुमचं हे कोटिंग राहतं आणि जर खूप अशी घट्ट ठेवली ना तर मग वडापावला खूप जास्त प्रमाणात पीठ लागतं आणि तसे वडापावसुद्धा खायला हवे तितके छान लागत नाहीत. त्यामुळे हवे तितके छान आणि मस्त बाहेरच्यासारखे ठेल्यासारखे अगदी चविष्ट वडापाव बनवण्यासाठी ना ही मेथड तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे ना याच पद्धतीने तुम्हीसुद्धा वडापाव बनवून पहा. आपण आहे ना इथे छान असे वडापाव तळून घेतलेले आहेत. आता थोडेफार जर इकडून तिकडून तुम्हाला कच्चे वाटले ना तर ते ना प पलटवून पुन्हा एकदा आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. साईडने पडलेले छोटे छोटे जे काही कण आहेत ना ते ना करपतात, त्यामुळे ते सुद्धा काढून घेतले. वडापाव पहा मस्त सुरेख असे वडापाव आपले तयार झालेले आहेत. कोणीही म्हणणार नाही की इतके परफेक्ट घरीच बनवलेले वडापाव. चला वडापाव तयार झाले ना, वडापावसोबतची चटणी तयार करूया. त्यासाठी ना क खोबरं घातलेलं आहे, लसूण घातला, त्यानंतर तयार करून घेतलेले हे भुजे यामध्ये घालून घ्यायचे आहे. कुरकुरीत तळलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे कारण भुजियामध्ये मीठ आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त चटपटीत चटणी तयार झालेली आहे. लाईटमध्ये तुम्हाला तिचा रेड कलर दिसत नाहीये, पण मस्त लाल चटक चटणी तयार झाली. आता पहा वडापावसोबत जर मिरची नसेल ना तर वडापावची मजाच नाही. त्यामुळे ना वडापावसोबत आपल्याला मिरची तर हवीच. तर त्यासाठी ना मस्त अशा सात आठ मिरच्यांना का कट मारून घेतले आणि तळून घ्यायच्या आहे. तर मिरच्या आहे ना एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या, तेव्हाच त्या वडापावसोबत खाण्यासाठी ना एकदम घ्यायच्या आहेत. तर कुरकुरीत मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. मिरची झाली, चटणी झाली, वडापाव झाला. आता लागतील ते पाव. तर पहा इथे आपल्याला अशा पद्धतीने पाव जो आहे ना तो फोडून घ्यायचा आहे. तर यावरती ना मस्त चटपटीत तयार केलेली चटणी घालून घेऊया. तर चटणीशिवाय खरं तर वडापावला मजाच नाही, त्यामुळे चटणी लावून घेतली, त्यावरती वडा ठेवायचा आणि मस्त असा बंद करायचा. या व्यतिरिक्त थोडासा सॉस लावला ना तर आणखीन चटपटीत लागतो. तर मस्त वडापाव रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन एका अशा चटपटीत आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा. भेटूया.